नमस्कार. शरीरात जे तीन दोष वात, पित्त, कफ आहेत त्यातला वातदोष हा सगळ्या हालचालींचा कंट्रोलर असून त्याचा परिणाम मनावर पण येत असतो. ग्रीष्म ऋतू जो काही वातदोष असतो आणि पुढे पावसाळ्यामध्ये हा वाढत जातो आणि त्याचे वेगवेगळे त्रास होतात. ते होऊ नये म्हणून आधीच जर पंचकर्मातला बस्ती म्हणजेच एनिमा म्हणजेच शौचाच्या मार्गात दिलं जाणारं औषध हे केलं तर पुढील सगळे त्रास टाळता येतात. बस्ती पुढील सर्व कारणांसाठी उपयोगी. पहिलं, हेल्दी प्रेग्नन्सी राहण्यासाठी किंवा इनफर्टिलिटीमध्ये सुद्धा बस्ती उत्तर बस्ती करावा. दुसरं, कंबरदुखी असताना उलटी औषध देऊन मग जर बस्ती केला तर तो जास्त फायदेशीर ठरतो. तिसरं, वाताचे वेगवेगळे त्रास असतील, सांधेदुखी आदी किंवा स्कोलिओसिससाठी. चौथं, किडनीचे वेगवेगळे त्रास असतील, सूज असेल किंवा मुतखडा असेल. पाचवं, स्त्रियांच्या मासिक पाळीच्या तक्रारी, ब्लिडिंग जास्त होतं, इरेग्युलर मेन्सेस इत्यादी. सहावं, केसांच्या वेगवेगळ्या तक्रारी असताना सुद्धा बस्ती हा खूपच फायदेशीर ठरतो. सातवं, मुलांची उंची वाढवण्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी सुद्धा फायदेशीर आहे. बस्तीला वाताची निम्मी ट्रीटमेंट म्हटलं आहे.